ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यड्रावमध्ये गावसभेत राडा, गोंधळात सभा रद्द, सत्ताधारी विरोधकांच्या घोषणाबाजीने परिसर दणाणला. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस व दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या अंदाजपत्रकास मंजुरी करण्याकरिता विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी यड्राव येथे ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र सुरुवातीलाच ग्रामसभा अध्यक्ष निवडीवरून वादावादी झाली. ग्रामसेवकांनी सरपंच सभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो असं सांगितलं. त्या ग्रामस्थातून सभेचे अध्यक्ष निवडावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. त्यामुळे सुरू असलेला वाद पाहून सरपंच व सर्व सत्ताधारी सदस्यांनी सभा त्याग केला. परंतु ग्रामसभा झालीच पाहिजे या विषयावरून ग्रामसेवकांना धारेवर धरण्यात आलं.
प्रशासनावर दंडोकशाही चालू आहे. पत्रकारांच्या कॅमेरामध्ये बोलतोय, प्रशासनावर दंडोकशाही चालू आहे. निव्वळ दंडोकशाही, निव्वळ दंडोकशाही चालू आहे, निव्वळ दंडोकशाही चालू आहे, निव्वळ दंडोकशाही. गुंडगिरी पद्धतीचं गाव चालू आहे आमचं. बजेटची गावसभा आहे. बजेटच्या गावसभेला सरपंच अध्यक्ष असतोय, पण यांना मान्य नाही. निव्वळ दंडोकशाही चालू आहे. त्यांना गावसभा घ्यायची असेल तर घेऊ दे. त्याला काय करायचंय? बजेट म्हणजे पंधरा वित्त आयोगाचं बजेट असतंय, गावसभेच्या खर्चाचं बजेट असतंय. त्याला अंमलात आणणारा सरपंच असतो, त्यालाच अध्यक्षांनी मानायला तयार नाही. त्यामुळे दंडोकशाही चालू आहे.
या सभेला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे यासाठी सोशल मीडियामधून आवाहन करण्यात आल्याने आजची सभा वादळी होणार यावर शिक्कामोर्तब झाला होता. दरम्यान दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी घोषणा झाल्याने परिसरात तणाव निर्माण झाला. परंतु ग्रामसेवकांनी सरपंचच ग्रामसभेचा अध्यक्ष असल्याचे ठाम राहिल्याने कोरम पूर्ण असतानाही सभा रद्द करण्याची नामुष्की ओढावली. आज ग्रामपंचायतीच्या राजर्षी शाहू सभागृहात अंदाजपत्रकास मंजुरी करण्यासह विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी दहा वाजता ग्रामसभा व्हिडिओ रेकॉर्डिंग करूनच घ्यावी यासाठी ग्रामस्थांनी प्रशासनास धारेवर धरलं. सुमारे एक तासाच्या प्रतीक्षेनंतर व्हिडिओ रेकॉर्डिंग करणारी व्यक्ती आल्याने ग्रामस्थांना ताटकळत बसावं लागलं. त्यानंतर सभेला प्रारंभ करण्यात आला. ग्रामसेवक उमेश रेळेकर यांनी सभेचे अध्यक्षपद सरपंच कुणालसिंग नाईक निंबाळकर यांनी स्वीकारावे असं सुचवलं. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी आक्षेप घेत ग्रामस्थांमधूनच सभा अध्यक्ष निवड करावी अशी मागणी जोरदार लावून धरली. यामुळे सभेत गोंधळास प्रारंभ झाला. दरम्यान सभेचा अध्यक्षपद सिद्ध सरपंचच असतो, त्यामुळे तो निवडता येणार नाही असं सांगितल्यावर ग्रामस्थ संतप्त झाले. यावेळी ग्रामस्थांनी सरपंचांच्या अध्यक्षपदास विरोध केला. यावेळी वादावादी वाढत असल्याने सरपंच, उपसरपंच, सत्ताधारी सदस्य व समर्थकांनी सभेतून जाणं पसंत केलं. यावेळी ग्रामस्थांनी या सभेसाठी कोरम पूर्ण असल्याने ही सभा झालीच पाहिजे यासाठी ग्रामसेवक उमेश रेळेकर यांना घेराव घातला. यावेळी माजी सरपंच सरदार सुतार व माजी उपसरपंच विजय पाटील यांनी ग्रामस्थांची समजूत काढल्याने ग्रामस्थांनी सहमती दर्शवली. त्यामुळे आजची सभा रद्द झाल्याचे लेखी पत्र ग्रामसेवकांकडून दिल्याने ग्रामस्थांनी सभागृह सोडले.
ठेवली होती. पण गेल्या अनेक दिवसांपासून ह्या गावामध्ये जलजीवनचा विषय हा मागच्या गावसभेमध्ये विषय झाला होता, पण मुद्दामून गाव जलजीवनचा विषय घालून घालून ही गावचा विकासात्मक भूमिका घेण्यासाठी ही गावसभा होती. विचार होणंच होणं गरजेचं होतं. पण ह्या गावसभेमध्ये यायचं, बरं बजेटची गावसभा आहे, बजेट हाताळायचं कोण असतंय तर सरपंच हाताळायचं असतंय. तसा कायदा जी आर आहे तो प्रशासन सांगत होतं. मागच्या वेळेला देखील प्रशासनाला सांगण्यात आलं होतं की सरपंच हे गावसभेचे अध्यक्ष असतात, पण ह्या वेळेला देखील सरपंचांना अध्यक्ष करण्यात येऊ नये. मला सांगा, जर सरपंच गावसभेचा अध्यक्ष नसला मग बजेटची माहिती, बजेटचा कायदा, बजेटच्या बाबतीत अभ्यास हा कुणाला असतो तर प्रशासनाला आणि सरपंचाला असतो. मग सरपंचांनी त्याची पूर्णपणे माहिती आणि सूचना ही गावाला द्यायची असते. पण काही लोकांनी त्या गावसभेमध्ये येऊन सरपंचांना अध्यक्ष करायचं नाही, मग अध्यक्ष करायचं नाही म्हटल्यावर ग्रामविकास अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा सूचना दिली की माझ्या सांगण्यावरनं या गावसभेचा अध्यक्ष सरपंचांनी स्वीकारावं. मग मी स्वीकारतो म्हटलं. जसं मी स्वीकारतो म्हणतावर काही एक मोठा मॉब आमच्या सगळ्या लोकांच्या अंगावर धावून आला. मग ग्रामविकास अधिकारी चार वेळा विनवण्या करायचा प्रयत्न केला की याला पदसिद्ध अध्यक्ष हे सरपंचच असतात ह्या गावसभेला आणि ही बजेटची सभा आहे, बजेटच्या बाबतीत आपण चर्चा करायची आहे. पण ह्या गावसभेला वेगळ्या पद्धतीचं वळण लावायचा प्रयत्न केला, ह्या गावसभेला जलजीवनचं वळण लावायचा ह्या लोकांनी प्रयत्न केलं आणि मग कुठंतरी आमच्या सदस्यांची हानी व्हायला नको, आमची ते तुपारी म्हणून नाही त्यांच्या बाबतीतही वाद चालला, म्हणून आम्ही सरळ निर्णय घेतला की कुठेतरी कायदा सुव्यवस्थेलाच उल्लंघन व्हायला लागलंय. पोलीस प्रशासन आहे, त्यांनाही ऐकायला तयार नाहीत, काय मोजकेच चार पोलीस प्रशासन आहेत, दोन्ही साहेब आहेत त्यांच्याबरोबर होते. ह्या लोकांच्या समोर देखील ही लोक हे मॉब आमच्या अंगावर धावून यायला लागला. मग आम्ही प्रयत्न केला की कुठं तर हे वाद व्हायला लागलाय आणि अशा परिस्थितीत असताना गावचा प्रथम नागरिक म्हणून सभेचा अध्यक्ष स्वीकारलोच होतो, पण गावचा प्रथम नागरिक म्हणून गावातली कायदा सुव्यवस्था बिघडू नये या लोकांनी दंगा धुडका करून या गावाला एक वेगळ्या पद्धतीचं मलिन संस्कृती करायचा प्रयत्न झाला. आणि त्यामुळं मी म्हणलं कुठं तर आमच्या सदस्यांची जीवितहानी होऊ नये, आमच्यावर काय होऊ नये म्हणून आम्ही प्रयत्न केला की आता ही गावसभा रद्द करूया आणि नंतर गावसभा घेऊया. या गावा ह्या गावा या गावाला सांगणं गरजेचं आहे की बजेटची गावसभा कशा पद्धतीची आहे, त्याचं मार्गदर्शन बीडीओ साहेबांच्याकडे घेणं गरजेचं आहे. आणि तसं घेऊन ग्रामविकास अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिली व गावसभेमध्ये चालणारं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, पत्रकारांनी ह्याची विनंती घ्यावी, व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या समोर जाऊन मी ही सूचना द्यायचा प्रयत्न केला. व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या समोर जाऊन केला तर त्या व्हिडिओ रेकॉर्डिंगलाही धक्काबुक्की करायचा प्रयत्न झाला. नंतर आम्ही खाली येऊन सगळेच जे आमच्याबरोबर असणारी मंडळी आहेत, ज्या लोकांना हे मान्य नाही, एक साधारणपणे शंभर देखील मंडळी आम्ही सगळेच खाली ग्रामपंचायतीच्या कंपाऊंड आणि प्रिमायसेस मध्ये खाली उभारून राहिलो. अजूनही त्यांची समजूत काढा, त्या चार पाच लोकांची समजूत काढा आणि आम्ही गावसभा घ्यायला तयार आहे, पण त्यांची समजूत काढा, त्याला अध्यक्ष होणार, पण त्यांनी ऐकायला तयार नव्हतं. मग आमचे विजय पाटील आणि सरदार सुतार हे देखील वर गेले, त्यांनी समजूत सांगायचा प्रयत्न केला, पण तात्काळ त्यांना ही ऐकण्याची मनस्थिती नव्हती. दंडोकशाही, दादागिरी आणि हाणामारीची भाषा ह्या गावसभेमध्ये झालेली आहे आणि कुठं तर गावात विकास कामं करत असताना ह्याला अडकटी निर्माण करायचा प्रयत्न केला. म्हणजे हे बजेटची गावसभा, आज बजेट झालं असतं तर चोवीस पंचवीसचं बजेट हे आज डिक्लेअर झालं असतं आमचं, पण गावाच्या विकासाला अडकटी झाली. पोलीस प्रशासन याचा काय जबाबदार घेणार आहे का नाही, त्या लोकांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे का नाही, प्रशासनाला एवढं दबावलं जातंय, एवढं दाबलं जातंय. आम्हाला माहिती आहे तुमची सत्ता केंद्रात आहे, राज्यात आहे, पण त्याचा दबाव एवढा मोठा तुम्ही देता आणि एखाद्या काम करणाऱ्या माणसांना थांबवायचं कसं व चांगलं काम करताय तर त्याला वेगळ्या पद्धतीचं वळण का लावायचं, हे पण आपलं होणं गरजेचं आहे. माझी कळकळीची विनंती आहे, निश्चित लवकरात लवकर न्याय बीडीओच्या मार्गदर्शनामार्फत बीडीओ लवकरात लवकर न्याय देतील. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की बीडीओच्याकडनं मार्गदर्शन घेऊन ग्राम गावसभेचं आपण प्रोग्राम राबवावा, नियोजन करावं. कारण बीडीओनी सांगायला पाहिजे की त्याला अध्यक्ष कोण असावं लागतंय, कारण दरवेळेचं कारण आहे पाच वीस पंचवीस वर्षापूर्वीचा कायदा आणि त्या कायद्यात अनेक बदल झालेले आहेत, पण काही लोकांना ते मान्य नाही आहे, ते वेळोवेळी ते करायचा प्रयत्न झाला. बजेट बजेट अंमलात आणायचा प्रयत्न करत असतो आम्ही. एक चोवीस तारखे चोवीस सालापर्यंत राहील, पंचवीस सालाला कोण असतं तर तो सरपंच असतो आणि ते बजेटची अंमलबजावणी कोण करत असते तर सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी असतो. मग सरपंच अध्यक्ष असून त्यानंच ते ठरवायचं असते की गावामध्ये काय काय करायला पाहिजे, हे विचारविमर्श करून लोकांच्याकडे विचारून घेऊन मग सरपंचालाच त्याला अध्यक्षपदाचा तुम्ही अधिकार देणार नाही, कुठल्या तर दुसऱ्या व्यक्तीला देणार आणि येणाऱ्या पुढच्या सरपंचाला त्या आराखड्यांचा एखाद्या गोष्टी आता म्हणजे समजा एखाद्या घरावर आपण खर्च केला, एखाद्या रस्त्यावर आपण खर्च केला पण आणि तोच आराखडा ठेवला, परत त्याच त्या ठिकाणी तुम्ही करणार असाल तर दुसऱ्यावर अन्याय होऊ शकतो. असा एक अभ्यासाचा विषय आहे. अभ्यासाचं कोणाला काय नाही, स्थानिक स्वतःच्या राजकारणापायी हे गावची संस्कृती आणि गावच्या विकासाला आराखडी घालायचा काही मंडळींचा प्रयत्न आहे, ते अतिशय लाजिरवाणे. आणि सरपंच म्हणून, गावचा प्रथम नागरिक म्हणून मला अतिशय वाईट वाटतं की ह्या गावाचं प्रतिनिधित्व आपण करतोय, पण विकास कामाला वेळोवेळी येणे अडचणीचा प्रयत्न करतोय. अतिशय वाईट वाटतंय खरं म्हणजे, हे बरं वाटत नाही. आणि काय म्हणून आम्ही तालुक्यात आमच्या गावाचा काय आदर्श घेऊन जायचा, त्या अशा लोकांच्यामुळे गावचं संस्कृती मलिन व्हायला. आम्ही काय दंडोकशाही दडपशाहीनं काय करणार आहोत? तुमची लढाई आहे तुमच्या एमजीपीशी, तुम्ही जलजीवनच्या बाबतीत जावा ना, चर्चा करा जावा. ग्रामपंचायत जर ती पाणीपुरवठा योजना ग्रामपंचायतीच्या हातात असती राबवण्याची, करण्याची, त्याला टेंडर प्रोसिजर करण्याची, त्याचे सर्व्हे करण्याची किंवा त्याचा कॉन्ट्रॅक्टर नेमवण्याची, तर ग्रामपंचायतीचा तो अधिकार आहे ना. हे सगळं प्रोसिजर एमजीपीच्या द्वारे केलंय. पण तुम्ही त्यांच्याशी काय कागदी लेखी काय असेल ते तुम्ही जावा ना. आम्ही काय त्याला अडवलं का साहेब? आम्ही काय त्यांना दुजारा द्यायचा प्रयत्न केला का? पण तुम्ही वेळोवेळी कशी ही बजेट ही होऊ नये आणि बजेट जर झालं तर गावातल्या येणाऱ्या कामामध्ये विकासाचं भर पडत आणि कुठंतरी ही सत्ताधारी प्लसमध्ये राहतील आणि आम्ही मायनसमध्ये राहील, म्हणून ह्या लोकांनी जाणीवपूर्वक ही गावसभा उधळून लावायचं यांचीच मानसिकता होती. आणि नंतर मग यांनी म्हणले गावसभा गावसभा घे, त्यांचा मनसुबा तोच होता. आम्ही गावसभा घेण्यासाठी मिटिंग करतो, गावसभा यशस्वी होण्यासाठी आम्ही मिटिंग करतो, पण यांनी गावसभा उधळण्यासाठी काही दिवसापूर्वी मिटिंगा घेतल्या आणि परिपत्रक पाठवलं, जे अजेंड्यावर विषयच नाही गावसभेच्या, त्याच्या विरोध त्या अजेंड्यावर विषय नसलेल्या गोष्टीचीच परिपत्रक जलजीवनच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. हा ऐनवेळेला विषय घेतला असता, पण तुमची ऐकून घेण्याची क्षमता नाही ना. यांची ट्रेजेडीच आहे, एकटा पण प्रश्न मांडत नाही. एकटा उठला की पाच सहा जण उठायचं म्हणजे पुढच्या माणसानं गप्पच बसावं, त्याने उत्तरच देऊन. म्हणजे गावाला तुम्ही हातबल करता, गावचा विकास असं थांबणार आहे, असा होणार आहे का? सगळ्यांना एकत्र मिळून करणं गरजेचं आहे, घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही ती देखरेख समिती बिमिती केला, तुम तुमच्या पद्धतीनं तुमचे काय चाललेत, आम्ही काय त्या गोष्टी थांबवलो का? तो तुमच्या कुठल्या गोष्टी थांबवल्या? हा, काही गोष्टी कुणाचे मतभेद असतात ते तिथं हजर राहत नाही. तुमचं असं हे कुठं तर गावचं बजेट रखाडलं, ह्यामुळं जे मेन अजेंड्यावरचा विषय होता तो रखाडला गेला. हे अतिशय दुर्दैवी आहे, एवढीच विनंती आहे, अतिशय दुर्दैवी आहे. आणि ह्याचा निषेध मी म्हणून करणं गरजेचं आहे, कारण गावचा सरपंच म्हणून ह्या लोकांना समजून सांगायचा प्रयत्न झाला, पण यांनी समजून घ्यायचं गरजेचं आहे. काय तर कायदा आहे, अभ्यासू लोक आहेत आणि अशा प्रवृत्तीचा मी निषेध करतो.
महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.